हाय सगळ्यांना, तर मी आज इथे केले होते Khavyache gulab jamun. तर खव्याच्या गुलाबजामुनमध्ये बघा, मैदा नाही परफेक्ट पडला तर गुलाबजामुन फसतात. तर इथं खूप छान ज्यूसी, मऊ, लुसलुशीत असे एकदम सॉफ्ट असे गुलाबजामुन झाले होते. तर सगळ्यात आधी मी इथं घेतलेला आहे अडीचशे ग्रॅम खवा. तो चांगला दोन ते तीन मिनटं एकसारखा मळून घ्यायचा. अगदी आपण भाकरीची कणिक मळतो ना तसं, भाकरीचं पीठ जसं मळतो तसं. तर इथं मळून झालेलं आहे, दोन तीन मिनटं झाली. आता ह्यात मी लागेल तसाच मैदा ॲड करणार आहे. तर इथं मला अजूनही खवा एकदम सैलसर वाटतोय, तर मी इथं बरोबर पन्नास ग्रॅम होईल एवढा मैदा यूज केला आहे अडीचशे ग्रॅम खव्याला. तर आता एक जीव करून असा दहा ते दहा मिनटं लागतात एक सारखा मळून घ्यायचा. भाकरीला मळतो ना तसाच मळून घ्यायचा. म्हणजे जरी आपण गोळे केले तर ते क्रॅक पडलं नाही पाहिजे, इतका सॉफ्ट मळून घ्यायला लागतं. तर ते मी छान असे एकसारखे कट मारून गोळे वळून घेते. आता इथं मी पावशेर खव्यासाठी पावशेर साखरेचा यूज करणार आहे आणि दीडच वाटी मी त्याच पेल्याने दीड वाटी पाणी टाकते. आता जास्त ह्याला पाक घट्ट किंवा काय पातळ असा करायचा नाही आहे, एक तरी पाक करायचा नाही आपल्याला. त्यात वेलची पूड टाकायची आणि दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅस करून अगदी चिकट होईपर्यंत हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढई खोलगटच ठेवा, तेल जास्त टाका. पसरट कढई ठेवली तर आपले गुलाबजामुन तळाला चिटकू शकतात. तर इथं मी मध्यम गॅसवरच सगळे गुलाबजामुन तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. अगदी पाच ते सात सहा मिनटं पाच सात मिनटं लागतात तळून घ्यायला. आता हे जेवढे ब्राऊन गोल्डन कलर आलेला आहे ते आधी काढून घेते. आता ह्यालाही एक मिनटं लागेल ब्राऊन व्हायला. छान गोल्डन कलर आलेला आहे बघा. आता उरलेले सगळे गुलाबजामुन मी तळून घेते. आता ह्यालाही पाच ते सात मिनटं लागतील. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता इथं पाकही तयार झालेला आहे.
आणि गरम गरम पाकात गरम गरम गुलाबजामुन टाकायचे नाही, तर ओव्हरकुक झाल्यासारखे होतात. पाक थोडा थंड होऊ द्यायचा, अगदी कोमट पाकात कोमटच झालेले गुलाबजामुन सोडायचे आहेत. आणि झाकून पाच ते सहा तास झाकून ठेवायचे आहेत त्याला, एकसारखे करून घ्यायचे. तर बघा इथं पाच सहा तास झाले होते, पाक बऱ्यापैकी शोषला आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. आता हा तुम्हाला मी कट करून दाखवते. स्टेक्चर बघा किती छान आलेलं आहे आणि पाक एकदम आतपर्यंत ज्यूसी झालेला आहे, अगदी जाळीदार झालेले आहेत गुलाबजामुन, अगदी सॉफ्ट एकदम. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.